आ गया बुलावा बॉस का, जा रहा हूँ बॉस के पास में नहीं आ सकता भाई, सॉरी जेठालाल, वेरी वेरी सॉरी.
कसं काढते कृष्णाई? हा हा, एक एक वेगळं करा सर्व. हा, अरे वा, छान छान, मस्त. हा हा, कशी खाते? हा,
चाचा जी की यही बात मुझे बहुत अच्छी लगी. इन्होंने मुझे मैं पैसे वाला हूँ ये समझ कर नहीं देखा,
थोडं थोडं खा.
बल्कि चाचा जी ने मुझे अपना समझ के मान इज्जत दोनों.
हा, मी इथे चपात्या बनवते. तर कृष्णाई मॅडमना बघा, तिला आवडतं ॲक्च्युली चपाती, ती खूप आवडीने खाते. आणि आता इथे मी बनवते चपाती, तर तिने माझ्याकडनं मागून घेतली की मला सुद्धा चपाती पाहिजे. आणि प्लीज हे कपडे इग्नोर करा, कारण का लिटरली बाहेर खूप पाऊस पडतो आणि बाहेर सुकतच नाही आहेत कपडे, त्याच्यामुळे फॅन लावून इथेच कपडे वाळत घातलेत. आता काय पाहिजे बबचू? चपाती पाहिजे. थांबा देते तुला मी. हे घे, हे घे. गरम आहे चपाती, हळूहळू खायचं. हा, गरम आहे ना? कशी खाणार? हळूहळू खायचं. हा, जा तिकडे बस आणि खा जा. गरम आहे ना? जा तिथे बस जा आणि खा जा. ओ, गरम आहे ना? हा, तुकडे करून देऊ तुला? तुकडे करून देऊ? हे घे, सावकाश. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे आहे चपाती. कोणाला पाहिजे? नको? मग काय पाहिजे? वरती काय नाहीये. आई बघ चपाती बनवते आई, तू घे. नको आहे, उचून पाहिजे. बरं ठीक आहे. फायनली माझ्या कशा बशा चपात्या बनवून झालेल्या आहेत. कृष्णाई अजिबातच ऐकत नव्हती, तिला उचलूनच हवं होतं कंटिन्युअसली. आणि कसं बसं तिला थोपवून थोपवून की बाबा थांब जरा, मला भाजून घेऊ दे चपात्या, असं कसं बसं तिला थांबवून फायनली मी चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. नशीब जास्त नव्हत्या बनवायच्या, त्याच्यामुळे मी पटापट आवरलं. जास्त असत्या बनवायच्या तर आज काही खरं नव्हतं बाबा, चपात्या काही झाल्या नसत्या माझ्या बनवून आज. आणि आत्ता तिला चपाती खायची. मगाशी आई तिला सांगत होती की बाळा बसून खा चपाती. पहिल्या डिशमध्ये दिली तेव्हा तिने खाल्ली व्यवस्थित, पण नंतर काय माहिती तिला उचलूनच हवं होतं आईकडून. हो ना?
हम्म. आणि आत्ता आईच्या मांडीवर बसून आम्हाला चपाती खायची हो ना? कशी खाते चपाती? कशी खाते? अच्छी खाते तू. सो अजून प्रसाद आला नाहीये, त्याच्यामुळे आमची मस्ती चालू आहे. प्रसाद आला असता तर थोडासा रिलीफ झाला असता, म्हणजे त्याने तिला घेतलं असतं उचलून, त्याच्यामुळे ती जरा शांत राहिली असती. पण अजून तो आला नाहीये, त्याच्यामुळे माझी कसरत चालू आहे. आज प्रसादसाठी मी बनवणार आहे मालपोहे. काल ॲक्च्युली कृष्णाईसाठी मी बनवले होते नाचणीचे पॅनकेक्स. सो ते खाऊन त्यातले थोडे थोडे मी आणि प्रसादने सुद्धा खाल्ले. सो ते टेस्टला खूप छान, एकदम भारी झालेले टेस्टला, असे वाटतच नव्हते की नाचणीचे आहेत. सो ते खाऊन प्रसादला अशी इच्छा झाली की मालपोहे खायचे. त्यामुळे मग म्हटलं, तो ॲक्च्युली बोलला की आज बनवायला जमतील का, बनवल्या जम जमत असतील तर प्लीज बनव माझ्यासाठी. तर म्हटलं चला बनवूया आज म्हणून. जास्त नाही, मी ॲक्च्युली मला नाही येत मालपोहे, मी कधी नाही बनवले आहेत, मी सुद्धा यूट्यूबवरतीच बघितले आणि थोड्याशा प्रमाणात बनवून बॅटर बनवून ठेवले, अजून बनवले नाही आहेत. तो आल्यानंतर म्हटलं बनवूया. तो पण आधी चपात्या भाजून घेतल्या. काय झालं बाळा? सो अजून त्याला सांगितलं नाही आहे की मी बनवायला घेणार आहे किंवा घेतलेत बनवायला, बनवणार आहे, तर त्याला काहीच माहिती नाही आहे. तो आल्यानंतर त्याला डायरेक्ट सरप्राईज द्यायचं आहे. हो ना बबलू? बाबाला सरप्राईज द्यायचं ना? बाबासाठी मस्त मस्त खाऊ बनवलाय ना? <laughs> Hello, welcome back. तर प्रसाद आलेला आहे घरी आता आणि त्याच्यासाठी मी बनवायला घेतलेले आहेत मालपोहे. त्याला अजून माहिती नाही आहे, तो फ्रेश व्हायला गेला आहे. सो म्हटलं तोपर्यंत मी बनवून घेते. आणि इथे माझा एका बाजूला कृष्णाईला भरवायचा कार्यक्रम सुद्धा चालू आहे, कारण का तिला खाली अजिबात राहायचं नाही आहे, तिला उचलूनच पाहिजे. सो आता मी तिला असं बेल्टवरती बसवलं आहे. हे बघा, तिला बेल्ट पडू होईल पडू होईल तिला बेल्टवरती बसवलं आहे आणि तिला एका बाजूला मी भरवते आणि एका बाजूला मालपोहे बनवते. ती तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा, आपले मालपोहे होत आहेत. इथे दोन माझे बनवून झालेले आहेत आणि इथे मी कृष्णाईसाठी बनवलेली आहे राजगिऱ्याची खीर. सो इथे मी तिला एका बाजूला भरवते. प्लीज ओट्यावरचा पसारा इग्नोर करा, कारण का जेवण बनवता बनवता बाळाला सांभाळणं खरंच कठीण आहे. सो कसं कसं मॅनेज करतोय आपण, <laughs> हो ना बबलू? आणि त्यात व्हिडिओ पण करायचे, ती सुद्धा हौस आहे. सो ठीक आहे, सगळं होतंय मॅनेज, हो ना बबलू? सो चला मी पटापट बनवून घेते, कारण आता उशीर खूप झाला आहे. कृष्णाईला पण भरवायचं आहे, सो तिला पण भरवते. झाले मालपोहे की तुम्हाला दाखवते. सो फायनली आपले मालपोहे बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. सुरुवातीला मी थोडी मोठी साईज बनवलेले, पण ते बनव बनवता बनवताच फस्त पण झालेले. सो ही मी नंतर छोटे साईजमध्ये बनवलेत. प्रसाद सांगेल ब खाऊन कसे झालेत ते.
प्रसादला व्हिडिओमध्ये नाही यायचं, तो जेवायला बसलाय आता. <laughs> माझ्या रेसिपीचा फीडबॅक त्याने असाच दिलाय मला की चांगले झालेत म्हणून. हो ना?
सुंदर सुंदर, अति सुंदर.
हां, ऐक, फक्त ऐका तुम्ही कसं झालंय ते. तो त्याला व्हिडिओत नाही यायचं. सो ठीक आहे. नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना, Jai Shri Krishna. Cut to day two. कालच्या व्लॉग नंतर हा व्लॉग कंटिन्यू आहे, कारण काल रात्री मग त्याच्यानंतर मला काही शूट नाही करता आलं. सो आज आम्ही चाललो आहोत इस्कॉनला, खारघरच्या इस्कॉनला. सो म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत दर्शन घ्या. आतमध्ये व्हिडिओ किंवा कॅमेरा अलाउड आहे की नाही मला माहिती नाही, जर असेल अलाउड तर मी आतलं सुद्धा शूटिंग करेन, अदरवाईज तुम्हाला बाहेरून दर्शन करून देईन. हो ना कृष्णाई? कृष्णाई सुद्धा मस्त मस्त तयार झाली आहे आमच्यासोबत. हो ना? जय जय करा, जय श्री कृष्ण. हा हम्मा आहे हम्मा. ॲक्च्युली खूप दिवसापासून पेंडिंग होतं इस्कॉनला जायचं. आज शेवटी फायनली ठरवलं नाही आजच जायचं. देवाने बोलवले आज आम्हाला दर्शनासाठी, सो आज दर्शन घेऊन येतो. धावपळ आहे घरी सुद्धा, कारण का दोन दिवसात निघायचे गणपतीसाठी गावी जाण्यासाठी. तर म्हटलं आज बरीचशी पेंडिंग कामं आहेत ती करून घेऊया. सो सकाळी सकाळी आम्ही निघालोय, हो ना बाप्पाकडे. हां, सो चला भेटू आपण लवकरच.
नमस्ते, Jai Shree Krushna परत सर्वांना. आम्ही निघालोय आता मंदिरातून. छानपैकी आमचं दर्शन झालेलं. अं, एक वाजता मंदिर बंद होतं ॲक्च्युली, म्हणजे दुपारी एक ते चार मंदिर बंद असतं आणि आम्ही पोचायला पाच दहा मिनटं उरलेली फक्त एक वाजता. सो आम्ही पटापट आतमध्ये गेलो. त्याच्यामुळे मला आतमध्ये मूर्त्यांचं मी फोटो थोडेफार काढले आहेत, पण तिथे मंदिर बंद होत असल्यामुळे जास्त वेळ त्यांनी व्हिडिओ किंवा फोटो काढायला परमिशन नाही दिली. जेवढं जमेल तेवढं मी तुमच्यासाठी फोटो काढले, ते तुम्ही व्हिडिओमध्ये भेटतील तुम्हाला. आणि बाकी मस्त झालं आमचं दर्शन. खूप दिवसांपासून पेंडिंग होतं जायचं, आज फायनली गावी जायच्या आधी आमची इच्छा पूर्ण झाली, हो ना? हां, आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि तिथे खूप सुंदर ना मोठं असं गिफ्ट शॉप पण आहे आतमध्ये. तिथे खूप साऱ्या देवाच्या वस्तू किंवा मूर्त्या सगळं मिळतं आपल्याला. तर तिथून पण आम्ही काही शॉपिंग केलेली आहे, ती सुद्धा दाखवेन मी तुम्हाला घरी गेल्यानंतर. बाकी बघू आज दिवसभरामध्ये बाकी अजून खूप सारे प्लॅन्स आहेत, काय काय अ, खरेदी करायची गावी जाण्यासाठीची. अ, जसं जसं जमेल तसं मी शूट करेन. ठीक आहे, चल टाटा कर बाळा, टाटा कर कृष्णाई, टाटा.
नमस्ते, जय श्री कृष्ण सर्वांना. तर पुन्हा एकदा परत एकदा स्वागत आहे, कारण का दुपारी मी व्हिडिओ केलेला की आम्ही इस्कॉनला गेलेलो आहोत. नमस्ते, welcome back. आम्ही दुपारी जाऊन आलो इस्कॉनमधून आणि आम्हाला घरी पोहोचेपर्यंत साधारण अडीच तीनच्या वगैरे आसपास झाले असतील. आणि आम्ही घरी आलो तेव्हाही लाईट आली नव्हती, जी सकाळी लाईट गेलेली. सो आल्यानंतर कृष्णाईला पण खूप झोप येत होती आणि तिच्या जेवणाची वेळ, झोपेची वेळ सगळं क्लॅश होत होतं, कारण का लाईट नव्हती, तिला झोपवू शकत नव्हतो आणि मॅडमना भूकही लागलेली. सो असं सगळं होतं. सो फायनली तिला झोपवलं, त्यानंतर उठली, भरवलं वगैरे. त्यानंतर आम्ही निघालो परत शॉपिंगला. कसं आहे ना, काय ना काय शॉपिंग राहतच असते घ्यायची, काय ना काय वस्तू राहतच असतात. आणि आता मध्ये दोन तीन दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर पडता येत नव्हतं. आज म्हटलं थोडासा पाऊस कमी झालेला, त्याच्यामुळे आज दुपारनंतर परत आम्ही कृष्णाईचे आवरून संध्याकाळी परत निघालो शॉपिंग करायला. सो मला तुम्हाला दाखवायचं होतं, आम्ही इस्कॉनच्या मंदिरामध्ये जे त्यांचे शॉप्स होते ना, तिथून आम्ही काय खरेदी केली ते दाखवते मी तुम्हाला. खूप मोठं दुकान आहे तिथे खाली फर्स्ट, म्हणजे मंदिराच्या इथून खाली उतरलं ना आपण की तिथेच त्या बाजूला मागच्या साईडला आहे. खूप साऱ्या वस्तू आहेत, खूप छान छान देवांच्या मूर्ती आहेत, अगरबत्ती आहेत, धूप कापूर, त्यानंतर जप करायच्या माळ असतील किंवा देवांच्याच म्हणजे पूजेच्या सगळ्या सा पूजेचं सगळं साहित्य तुम्हाला तिथे एकाच दुकानामध्ये मिळून जाईल. खूप सुंदर होतं. सो तिथून आम्ही आता गणपतीसाठी गावी तर जातो आम्ही, तर आता अगरबत्ती किंवा धूप कापूर ह्या गोष्टी तर आम्हाला तिथे सुद्धा लागणारच आहेत. तर म्हटलं त्या तिथूनच खरेदी केलेल्या चांगल्या. सो हे बघा, मी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यावरती काही लेबल नाही आहे. हे हां, हे लोबान फ्लेवरचं आहे. त्यानंतर हा लव्हेंडर आहे, हा एक आहे बघा, ह्या पण आहेत कापूर फ्लेवरच्या आहेत. सो ही एक आहे, फ्लोरल आहे, ही एक अगरबत्ती आहे. त्यानंतर हा मिक्स फ्लेवरचा धूपकोन आहेत. हे हे गंगाजल घेतलेलं आहे, हे मम्मीला ॲक्च्युली लागतं, हे मम्मीसाठी घेतलेलं आहे. हा कापूर आहे. त्यानंतर हे म्हणजे आपण जे देवाचं जे टिका लावतो, चंदनाचा जो लावतो ना, तो हा लेप आहे. त्यानंतर ही एक ना सुंदर अशी हरे कृष्णा लिहिलेली एक प्लेट आहे. म्हणजे ही आपण दारावरती किंवा अजून कुठे ॲज अ डेकॉर म्हणून आपण कुठेही यूज करू शकतो. सो ही आम्ही एक घेतलेली आहे. त्यानंतर हा सुद्धा एक देवाचा जो आपण पूजा करून हातामध्ये धागा धागा वेअर करतो ना, सो हा धागा घेतलेला आहे. हा आम्हाला हवा होता ॲक्च्युली त्यासाठी. सो त्यानंतर हे आपलं वाती या फुलवाती आहेत.
सो त्या घेतलेल्या आहेत. आणि ही जे आपण मंत्र जप करतो ना त्याची ही एक पिशवी आहे, म्हणजे ह्याच्यामध्येच ती जपमाळ ठेवून आपण जप करत असतो. सो ती ही घेतलेली आहे. सो असं सगळं आम्ही काय काय सामान घेतलेलं आहे. आणि आत्तासुद्धा आम्ही जेव्हा संध्याकाळी गेलेलो बाहेर तेव्हासुद्धा काय काय शॉपिंग केलेली आहे, पण आता मी तेवढं सगळं दाखवत नाही तुम्हाला, कारण का कृष्णाई एकदा आली की मग मला सगळं परत अस्ताव्यस्त करून जाईल ती. आणि जेव्हा ती दुपारी झोपलेली तेव्हा आमचं बऱ्यापैकी पॅकिंग करून झालेलं आहे. सो आता ऑलमोस्ट आता उद्याचा एकच दिवस आहे, फ्रायडेला सकाळी आम्ही निघतोय गावी जाण्यासाठी. सो बरं झालं ॲक्च्युली ती झोपलेली तेव्हा बऱ्यापैकी माझी शॉपिंग सॉरी पॅकिंग करून झालेली आहे. आणि आता ऑलमोस्ट सगळी शॉपिंगसुद्धा झालेली आहे. आता काही मला तरी आठवत नाही आता काही मेजर असं राहिलं आहे. सो येस, मी आता हा व्लॉग इथेच एंड करते. आणि कालसुद्धा जे शूट केलेला आहे तो मला पोस्ट करायचा आहे, तो अजून मी पोस्ट केलेला नाही आहे. पहिला मी कालचा व्हिडिओ जे आहेत ते मी आधी पोस्ट करेन आणि मग काल रात्रीपासून आजचा दिवस असा हा मला तुम्हाला दुसरा आपला व्हिडिओ बघायला मिळेल. सो येस, असेच आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आम्हाला सगळ्यांना खूप सारं प्रेम देत राहा. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, बाय.